आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. Shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत मनोहर पोटेंवर केलेले आरोप अखेर आमदार पाचपुतेंच्याच अंगलट. घेतलेली कामे पाचपुतेंच्याच पाहुण्याने खराब केली, मनोहर पोटे यांचा पलटवार. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda नगर परिषद निवडणूक सध्या वातावरण तापून काहींना करपणारी असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. चिन्हांच्या वाटपानंतर प्रचाराचा नारळ फोडण्याच्या कार्यक्रमात व्हिजन मांडण्याऐवजी विरोधकांवर टीकास्त्र सोडत आमदार पाचपुते यांनी आगीमोहोळ आपल्याच अंगावर घेतले आहे. शहरातील झालेली कामे यामागील शक्तिमान नेमका कोण हे वाकयुद्धातून जनतेसमोर येत आहे. शिवसेना नेते मनोहर पोटे यांनी आमदार विक्रम पाचपुते यांनी केलेल्या आरोपाचे खंडन करत अखेर पलटवार केला. बोलताना मनोहर पोटे म्हणाले,
तुम्ही गेल्या पाच वर्षात निश्चितच आदरणीय बबनदादा या ठिकाणी आमदार होते. गेले वर्ष सव्वा वर्ष झालं तुम्ही आमदार आहेत. त्या ठिकाणी बोलत असताना आपण त्या काहीतरी सिमेंटचे डिवायडर विरघळले म्हणून हा एक विषय त्यांनी घेतला. त्या डिवायडरचं काम कोणी केलं याची माहिती आपण घ्यावी. काम करत असताना तुमचं गेले पाच वर्ष या ठिकाणी अकरा नगरसेवक तुमचे होते सत्तेत. प्रत्येक टेंडरमध्ये आपल्या नगरसेवकांचा हस्तक्षेप होता. बरेचसे टेंडर सगळे तुमच्याच पाहुण्यांनी घेतलेले आहेत. ते डिवायडर जे विरघळले, माननीय देवबोले साहेब जे सगळ्यांना माहिती आहे, ते देवबोले साहेबांनी ते टेंडर घेतलं. ते देवबोले साहेब कोणाचे कोण आहेत हे साऱ्या जनतेला माहिती. आपण दबाव तंत्र वापरून हे काम खराब जे झाले ते आज माझ्यावर आरोप होतो. हे खराब काम होण्याचं कारण एकमेव म्हणजे आदरणीय दादांच्या माध्यमातून, आदरणीय अण्णांच्या माध्यमातून, विकीदादांच्या माध्यमातून जे अतिक्रमण झालं पालिकेत ठेकेदारांचं, त्यामुळे काही कामं खराब झालेली आहेत. या ठिकाणी डिवायडरचा विषय असेल, सतरा रस्त्याचा विषय असेल, सतरा रस्त्याच्या कामाच्या बाबतीत मी या ठिकाणी जनतेला सांगू इच्छितो की पीडब्ल्यूडीने आमच्याकडे सतरा रस्ते कामासाठी वर्ग केले. त्यानंतर जवळजवळ दोन वर्ष झालं परत ते पीडब्ल्यूडी कडे आम्ही ते वर रस्ते परत वर्ग केले. त्या रस्त्याची डागडुजी दुरुस्ती करण्याची जबाबदारी पीडब्ल्यूडीची आणि आपण विद्यमान आमदार आहात.
आपली जबाबदारी येते की आपण या कालावधीमध्ये आपण एक वर्ष सव्वा वर्ष झालं आमदार झालेले, या कालावधीमध्ये आपण ते दुरुस्त करून घ्यायला पाहिजे. आज मी ते एजन्सी कोणतं काम करते, आज आपण पाहिलं मांडवगण रोडला तर पीडब्ल्यूडी ची पीडब्ल्यूडी मार्फत आज काम तिथं चालू आहे या ठिकाणी. पण ह्या सगळ्या जबाबदाऱ्या निश्चितपणे आमदार साहेबांच्या आहेत. आम्ही कामं केलीत, आम्ही ठणकून सांगतो, आम्ही मी काम केलं रविवार पेठेचं काम शनी चौकापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत, त्या चौकापासून माग पलीकडे रोकडोबा चौकापर्यंत कुंभार गल्लीचं काम असेल, शहरातील सगळे कॉन्क्रिटीकरणाचे रस्त्याचं काम आमच्या नगरपालिकेमार्फत श्रीगोंदा नगरपालिकेचे शुभांगी पोटे नगराध्यक्ष असताना हे कामं झालेले आहेत. यातलं एक तरी काम तुम्ही पत्र दिलंय आणि तुमच्यामुळे निधी आलाय असं असेल तर तो आपण दाखवून द्यावे, आपण विकासावर बोलावे, आपण मोठी माणसं आहात, आपण विकास काय करणार, विजन काय मानणार, आपण तरुण आमदार आहात, याच्यावर बोल बोलणं हे मला अपेक्षित होतं. पण आपण दुसरे असे छोटे मोठे विषय घेत असताल तर ते तुमचे आजच तुम्ही त्या गोष्टीत थोडस कमी पडताय असं मला वाटतं. विषय सर्वानुमते मंजूर आहेत, मग असा काय एका रात्रीत प्रकार घडला की अचानक सोळा नगरसेवक विरोधात गेले, त्यांना कोणता प्रसाद भेटला आणि काय साक्षात्कार झाला हे साऱ्या जनतेला माहिती. कोणी इथं डोकं लावलं, कोणी नगरसेवकांना पैसे दिले, कोणी यांना प्रवृत्त केलं. नगर शुभांगी पोटेंच्या विरोधात जायला पाच नगरसेवक माझ्याच बरोबर निवडून आलेले, ते कसे तिकडे शिंदे सेनेत गेले, पद काढण्यासाठी कोणी कोणी प्रयत्न केले हे सर्व जनतेला माहिती.
नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये ठेकेदारी केलेले आपले नगरसेवक, याचबरोबर कायम सांभाळलेले ठेकेदार, तसेच शहरातील भकासपणा, पडलेले खड्डे, खराब झालेले डिव्हायडर आदी विषयांवर बोलल्यानं आमदार पाचपुतेंच्याच हे अंगलट आल्याचं दिसत आहे. या सुरू असलेल्या वाकयुद्धातून जनतेची मात्र चांगलीच करमणूक होताना दिसत आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.